आमच्या आई बहिणींना अवेळी येणारे नळ पाणी पुरवठा जो होतो, कोणी कुठल्या प्रभागामध्ये चार वाजता पहाटे चारला येतो, कधी सातला येतो, सायंकाळी सात आठला होतो. परंतु येणाऱ्या काळामध्ये ही योजना चोवीस बाय सात करण्याचा आमचा मानस आहे. तसे प्रशासन स्तरावर हालचाली देखील सुरू झालेल्या आहे. त्या चोवीस बाय सात आम्ही योजना राबवली की ह्या समस्या आणि महिलांना दिलासा मिळेल.
नऊ वर्ष निवडणूक न होता शहराचा विकास कशा पद्धतीनं आपण घडवून आणला आहात?
भारतीय जनता पक्षाचं सरकार दोन हजार चौदा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत या राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे आणि या शहरात देखील दोन हजार चौदा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. सत्ता या पक्षाचे आमचे आमदार आहेत, आता ते पालकमंत्री देखील झालेले आहे. आणि जो चौफेर विकास या अकरा वर्षामध्ये झाला तो विकास यापूर्वी वर्धा शहरातील नागरिकांनी कधीही पाहिलेला नाही. तुम्ही दोन हजार चौदा पूर्वीचं वर्धा शहर बघा किंवा शहरालगतचा परिसर बघा, तो तुम्हाला मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसेल. आणि ज्या पद्धतीने विकास सुरू आहे त्यावर जनता समाधानी. मी आता प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार करतोय तर नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भेटतोय आणि नागरिक या विकासावर समाधानी असल्याचं दिसतं. परंतु काही प्रश्न आहे जे दैनंदिन जीवनात नागरिकांना सतावतात, ते पाण्याचा प्रश्न असेल आणि कचऱ्याचा प्रश्न असेल. तर कचऱ्याची समस्या जी आहे ती थोड्याफार प्रमाणात आहे, कारण दोन हजार एकवीस ला आमचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक इथे होते आणि प्रशासन काळ प्रशासक काळामध्ये काही प्रशासनावर दबाव नसल्यामुळे या समस्या उद्भवल्या आणि त्या येणाऱ्या काळात आमची सत्ता आता बसली तर त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरा प्रश्न पाण्याचा आहे. आमच्या आई बहिणींना अवेळी येणारे नळ पाणी पुरवठा जो होतो, कोणी कुठल्या प्रभागामध्ये चार वाजता पहाटे चारला येतो, कधी सातला येतो, सायंकाळी सात आठला होतो. परंतु येणाऱ्या काळामध्ये ही योजना चोवीस बाय सात करण्याचा आमचा मानस आहे. तसे प्रशासन स्तरावर हालचाली देखील सुरू झालेल्या आहे. त्या चोवीस बाय सात आम्ही योजना राबवली की ह्या समस्या आणि महिलांना दिलासा मिळेल.